नमस्कार मित्रांनो, बघू तुम्ही शंभर ब्लॉग चॅनल म्हणणे नसेल तर आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ जाते जाते. तर मित्रांनो बघू शकता आपण चाललेलो आहात गल्लीमध्ये त्यांचा मंडळाकडे. आता जर बघू शकते आज त्यांच्या इकडे यंत्रणा बसलेली ती.
हाय गोळू फॉलोअर्स काय चाललं?
बाप रग उतरा उतरा उतरा, चला उतरा बघू, उतरा, सर सर सारखं रग
आपण नाही होती.
ते रगेल झटत नाही कोणी गोले असं.
बाबांना हाय लांब लांब.
लांब लांब नाही, हिला कोणाच केली?
आपण नाही केलेली भाऊ, आपण तर तिकडे
खरे आज तू मोठा होता नाही इथे. काय बोलत तू?
मगरच होतो. मग त्याच्या.
चाला चाला. मित्रांनो बघू शकता त्यांचा संध्याकाळी संगीत खुर्चीचा कार्यक्रम, त्याची यंत्रणा बसलेली आहे.
बरोबर.
बरोबर. काय निलेश भाऊ, जेवण झालं का?
काही नाही हा बरं, जेवण बिवण झालं.
ओके, मग त्याला पोर आपली रगीचं तुडले होते राव, त्याच्यामुळे तुम्ही घरी नाही राव पाय ना डाग पावे पालटी राव इथे.
कस काय ये तिच्या आईला. जाऊ द्या आम्हाला पडायला तशी.
जमलं का मला आपण पडत लावा ना अध्यक्ष फोन लावा ना संकेत भाऊ.
अध्यक्ष मा आपण घरी.
बरोबर लावा आपलंच फोन मग चला.
तीन वय आहे का?
हाय मित्रांनो, मी आहे द्वितीयला,
दोन नंबरला.
राहुल.
हा, दोन नंबरला.
द्वितीयला.
251. तीन नंबरला 101. बरं आहे, जाऊ दे.
चला एक
ठेवून हा वय आहे का आपण खेळायचं झालं गेलं ना.
मित्रांनो बघू शकता यंत्रणा बसले, संगीत खुर्ची नियोजन चालू आहे आता.
खेळल्या ठिकाणी संगीत
मी पण आहे एवढे स्टँड स्टँड.
इथं खेळल्या ठिकाणी म्हणतात देवी पशी गणपती आणि इथं
स्टँड.
लावा ग्रीशाचे
काय करू राहिला? व्हिडिओ काढू राहिला मला एक व्हिडिओ काढायचा. आपल्या दादी
नको कोणा करू, सक्सेस झाली म्हणजे बरं आहे.
त्या गुरुच्या दोन कान ठेवून द्यायचं नाही ऐकलं त्याने तर.
हा.
मग टेलरला बोलून.
चालू राहणार म्हणजे त्यांना आपला आता गिन्नी तोड त्यांचा आपण आलो तर कपाशी चक्का मारते त्यांचा दादा. आपण आता टमाटे घेऊन चाललो घरी. त्यांचा उद्या आपल्याला मावशी तिकडे जायचं, त्याच्यामुळे आपण टमाटे मावशीला घेऊन चाललेलो आहे. त्यांचा आता कोयता घेऊन आपण चिकणीवर चाललेलो आहे. त्यांचा आता भोकरच्या कपाशी चक्कर मारून चाललेलो आहे घरी. तिकडं आलो चिकणीवर, त्यांचा आपल्या आता गिन्नीवर कापड राहिलं. आपण त्यांना गिन्नी ते लोक खोंडी कापून न्यायची. त्यांचा आपल्या दादा तिकडे बसलेला आहे, आपण तो आता तोडणार आहे. बघ शकतो गिन्नी आपल्या गिन्नी कडूळ कापून ठेवलं आहे. त्यानंतर दादा तिकडे त्यांचं एवढं दादा बघ शकता ठसकट बाहेर खाली.